नमस्कार शेतकरी मित्रांनो, कोणतीही फळबाग लागवड करायची असेल तर आपल्याला योग्य रोपांची निवड करणं फार गरजेचं असतं आणि जर योग्य रोपं निवडली तर निश्चितपणे आपल्याला येणारा बागसुद्धा खूप सुंदर असतो. तर आपण आज taiwan pink या रोपांविषयी माहिती पाहणार आहोत, कारण की ही प तैवान पिंकची रोपे आहेत ही क्लोन पद्धतीने तयार केली जातात आणि ती जर चांगल्या दर्जाची असेल तर येणारा बागसुद्धा खूप चांगला येतो आणि चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आपल्या तिथून भेटत असतं. आता ती रोपे कशी असली पाहिजे? साधारणतः जी काही रोपाची क्वालिटी आहे ती साधारणतः अशा पद्धतीची असली पाहिजे, म्हणजे ही काडी ही साधारणतः रिफिल साईजची असली पाहिजे आणि शेंडा असा लुसलुशीत असला पाहिजे, कारण की आपल्याला जसं काही फुटवा काढायचा आहे आणि जी काही क्वालिटी झाडाची तयार करायची त्यासाठी अशा दर्जेदार रोपांची निवड करणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जे काही रोपांची निवड करत असताना त्याच्यामध्ये जारवण म्हणजे जी काही मुळी असते पांढरी मुळी ती खूप चांगल्या पद्धतीची आणि सुस्थितीमध्ये असली पाहिजे. आता याची जर आपण मुळी पाहिली तर खूप चांगल्या पद्धतीची याच्यामध्ये आपल्याला मुळी पाहायला भेटते. जारवण खूप चांगला आहे आणि अशा पद्धतीचं जारवण आणि अशा पद्धतीचं जर मुळी असेल तर निश्चितपणे आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचं रोप जमिनीमध्ये सेट होणार आहे आणि सेट झाल्यानंतर चांगल्या पद्धतीचा बाग आपला उभा राहू शकतो. त्यासाठी रोपांची निवड करत असताना अतिशय चांगल्या आणि दर्जेदार अशा रोपांची निवड करणे गरजेचं आहे की ज्याच्या माध्यमातून येणारा बाग आपला खूप चांगल्या पद्धतीने येऊ शकेल आणि आपल्या चांगल्या पद्धतीचं उत्पन्न भेटू शकेल. आता आणखी रोपांची जर आपण पाहिलं तर या ठिकाणी हे सुद्धा रोप तितक्याच क्वालिटीचं आहे. आता याच्यामध्ये सुद्धा जारवण जर पाहिलं तर खूप चांगल्या पद्धतीचं जारवण आहे आणि अशा पद्धतीच्या रोपांची निवड करणं फार गरजेचं असतं. धन्यवाद.